आपण तास आमदार मायकल लोबो यांनी गोव्याच्या किनारपट्टी भागातील पायाभूत सुरक्षा सुविधा वाढवण्यात राज्य सरकार गांभीर्य दाखवत नसल्याबद्दल खंत व्यक्त केली लोबो यांनी कळंगुट सारख्या प्रमुख भागात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या गरजांवर भर दिला आहे आणि वॉर्ड म्हणून एक पंचायतीचे तुम्ही लेटर दिले काय अरे कालामुळे दिलेलं रे तुम्ही कालामुळे तिने करता रे तेच नको बाबा आपण होईल घालता रे सूर्य जे वाटता आणि पुलीस म्हणता हे ब्लाइंड केस तसं जाऊ जायना वेदर इट इज जॅक सिक्वेरा स्टॅच्यू थिंग जंक्शन आहे मागीर आमचे बांडोडकर स्टॅच्यू थिंगासूर बागा जिक्की जंक्शनं आहात थिंगासूर सी कॅमराज असे एक लिंक पंचायत आणि एकंकड हकडे जाय पुलीसी हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर एक्च्युली स्टेट गव्हर्मेंटान इन टुरिझम बेल्ड ब टील टुडे वी हॅव नॉट सीन स्टेट गोव्हर्मेंट टेकिंग इंटरस इन सच टाईप ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर दीस इज व्हेरी मच इंपॉर्टंट टू सी दॅट वेन द टुरिस्ट कम दे आर नॉट बींग हॅरेड दे आर नॉट बींग ट्रबल्ड और दे आर नॉट बींग रॉ असे जे सी सी टी वी अस दुसरे कोण चोरपास येतात ते भियेता की आमचे आवर फेस विल बी कॅप्चर्ड आवर व्हेकल विल बी इमिडिएटली कॅप्चर्ड बाय द सी सी टी वी कॅमराज अशा अजूनही जिंगा जाऊची गरज आणि आम्ही जे किंवा कॅमेरा सो अंडर सी एस आर असू और अंडर डी सी आसू ऑर अंडर इन्फोटेक कॉर्पोरेशन असू हे अंडर सम फंडिंग वी शूड दिस शेवटचा प्रश्न जसे तुम्ही म्हटलं की ह्या भागात चोरी सध्या वाढलेले असतात आज ज्या सर तुम्ही असा ज्या जागेवर आम्ही असा ह्याच जागेवर सोसाच्या माहिती आमकां कळलं की हंगासल्यान सध्या टुरिस्ट जे असतात पळय त्यांना हॅरसमेंट जाता डाऊट्स जे असतात ते चड जास्त प्रमाणात ह्या असा जा असतात खूप कमी झाल्या पण चोरी असताना वी कॅनॉट कॅनॉटली कारवाई पुलीस इन्स्पेक्टर आपले जे टीम ती हे करपाची गरज आहे म्हणजे फाटल्या दिसांनी बरें काम केल्लें त्यांनी आता परत स्लो जाल्या आता परत एक्टिवेट जावपाची गरज आहे पोलीस हॅव टू बी कंटिन्युअसली डुईंग केसीस ऑन दीस सो कॉल्ड डाऊट वू आर मिसगायडींग द ट्युरिस्ट वू आर रॉबिंग द ट्युरिस्ट हू आर टेलिंग दॅम डेट वी वील गीव यू ऑल दीज फेसिलिटीज स्वायप द कार्ड आणि ते ने ऑफिशियली पैसे घेता म्हणजे कॅश ऑन बीन नोज इव्हन बीन क्रेडीट कार्ड सो अशे जाऊ पण ट्युरिस्ट शूड गो वीथ गुड मेमरीज बॅक त्या खात जे करू वी ऑल हॅव टू वर्क टुगेदर पंचायत स्टेट गरमेंट ॲन द डिपार्टमेंट